आपल्याला त्रेचाळीस वर्षांमध्ये शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी दिली नसल्याची तक्रार आमदार भास्कर जाधव यांनी बोलून दाखवली आहे. राजकारणामध्ये आपण कुणालाही कुणाची राजकीय गरज राहिलेली नाही, त्यामुळे आता आहात तिथेच राहा, आपलं गतवैभव पुन्हा आणू असं भास्कर जाधव म्हणाले. इतकंच नाही तर कोणत्याही पदासाठी मी स्टंटबाजी केली नाही, खरं काय हे बोलण्याचं धाडस माझ्यात आहे आणि विरोधी पक्षनेते पदासाठी मी हे करतोय हे चुकीचं असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. भास्कर जाधव यांनी महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. आपल्या त्रेचाळीस वर्षांमध्ये शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी दिली नाही अशी खंत त्यांनी बोलून दाखवलेली आहे. राजकारणात आता कुणालाही कुणाची राजकीय गरज राहिलेली नाही, त्यामुळे आहात तिथेच राहा, आपलं गतवैभव पुन्हा पुन्हा आणू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मला Shiv sena पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही, अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली. हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय. मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा. माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कुणी दिली नाही, कुठल्या पक्षानं दिली नाही, कुठल्या नेत्यानं दिली नाही असा माझा आक्षेप नाही. गेल्या त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता, कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही, मी कधी नाटकबाजी केली नाही, मी कधी रडगाणं गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही. जे असेल ते सत्य, जे असेल ते मिळालं माझ्या नशिबानं, नाही मिळालं माझ्या नशिबानं.
Zee चोवीस तास.